तर ह्या मोदकासाठी सारण घेतलं आहे. एक वाटी ओलं नारळ आहे, त्याच्यात अर्धी वाटी गूळ आहे, खसखस टाकली आहे आणि ते छान परतून घेतलं. आणि हे पीठ आहे ते गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ तर एक वाटी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे आणि मोहन घेतलं आहे एक टीस्पून, चिमूटभर मीठ टाकलं आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाचे मोदक. मोदकाची पारी बनवतोय. छान मस्त मोदक बनवलाय, बघू शकता तुम्ही. छान मोदक तयार झालेत आपले, तळणीसाठी रेडी आहे.
खाली गेलेले झोपते जाते.